नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत चाळीसगाव रोड ते भगीरथी पेट्रोल पंप साजिद पेंटरपर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचे पंचवीस लाख रुपये कामाचा शुभारंभ धुळे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला.
मित्रांनो,
या भागात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक गॅरेज व रहिवासी घरे आहेत. सुमारे पन्नास वर्षांपासून या भागात रस्ते नाही, त्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना प्रचंड त्रास होत असतो. नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन देखील रस्त्यांच्या कुठल्याही प्रकारचे काम झालेले नाही. फारुख शाह यांच्याकडे रस्ता व्हावा यासाठी निवेदन देण्यात आले असता त्यांनी तात्काळ दखल घेत या भागातील रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून आणला. आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला असून या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की धुळे शहरातील संपूर्ण भागांची रस्त्यांची कामे पाहत आम्हाला अपेक्षा होती की आमच्यासुद्धा रस्त्याचे काम आमदार फारुख शाह यांच्या निधीतून होईल, याची पूर्तता आज आमदार फारुख शाह यांनी केली. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबतच या भागातील शेकडो नागरिक, नगरसेवक, पक्षांचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मंचावर उपस्थित आमचे सन्माननीय सलीम शेठ, माजी नगरसेवक अमीर पठाण, जिल्हाध्यक्षा उर्वशी नाईक मॅडम, शहर अध्यक्षा फातेमा मॅडम, आपले छोटूभाई मच्छीवाले, अफसरभाई शहा आणि आमचे इलियास.
भागीरथ पेट्रोल पंप शेजारील रस्ता, या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी ह्या परिसरातील जे उद्योजक आहे त्यात प्रामुख्याने अफसरभाई शाह, ॲडव्होकेट नदीम शाह, इस्रायलभाई शाह आणि या परिसराचे आमचे नगरसेवक आमिर पठाण या सर्व लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी आज या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी आज माझ्यासोबत आमचे बंधू सलीमभाई शाह, तसेच अनिसभाई शाह, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. फक्त रस्ते गटारी नाही तर ह्या शहरातील जेवढे नागरिक आहेत त्यांची काय काय अडचणी आहे, त्याची त्यांना काय काय पाहिजे त्यासाठी मी प्रत्येक क्षेत्रात काम करतो आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो, मी प्रामुख्याने पहिले आमचं जे एम I D C आहे, अवधान एम I D C, याच्या बळकटीकरणासाठी त्या तेथील जे व्यापारी वर्ग आहे त्यांची मागणी होती आणि अनेक वर्षापासून ते प्रयत्न करीत होते की एम आय डी सीला एक जे पाणी पुरवठाची जी योजना आहे हरण्यामाळपासून तर एम आय डी सीपर्यंत पाणी पुरवठा झाला पाहिजे. त्यासाठी मी उद्योगमंत्री आपल्या उदय सामंत साहेबांना वेळोवेळी पाठपुरावा करून मंत्रालयात बैठका घेऊन ती योजना मंजूर करून आणली आणि आता शंभर टक्के एम आय डी सीच्या पाण्याचा प्रश्न त्यानिमित्ताने सुटणार आहे. त्याचप्रमाणे एम आय डी सीच्या बळकटीकरण व्हावा त्यासाठी अनेक उद्योजकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की एम आय डी सीत जेव्हा आग लागते त्या आगीला विझवण्यासाठी आम्हाला महानगरपालिकेचे बंब पाचारण करावे लागते. त्यासाठी मी एक फायर स्टेशन निर्माण करून दिला. आता त्या फायर स्टेशनचा आपला स समोरच मी मागच्या वर्षी उद्घाटन केला होता आणि आता साठ टक्के तो प्रकल्प पूर्णत्वास पूर्ण होत आहे. आणि त्याचप्रमाणे मी दरवर्षी एका वर्षात दोन वेळा रोजगार मेळावे घेतो आणि त्यानिमित्ताने बेरोजगार युवकांना, तरुणांना रोजगार कसा उपलब्ध व्हावा यासाठी मी प्रयत्न करतो. आता माझे दोन मोठे माझे जे काम राहिलेले आहे, आता पूर्वीचे जे खासदार होते ते अगदी निष्क्रिय होते, परंतु आता जे न नवीन खासदार आलेले आहेत त्यांच्याकडून आम्हाला काही अपेक्षा आहे आणि आम्ही ते कॉरिडॉरचा जे प्रश्न प्रलंबित आहे ते कॉरिडॉरचा प्रश्न, तसेच जे पांझरा नदीचा आम्हा आमचा जे चार वर्षापासूनच्या पासूनचा स्वप्न आहे की नदी संवर्धन झाला पाहिजे, नवी नदी संवर्धनाचा प्रस्ताव, असे तीन काम आम्ही त्या खासदारांना सोबत घेऊन आणि दिल्लीला जाऊन ते मंजूर करून आणणार आहे.